हाय फ्रेंड्स, आंब्याचं सीझन आलेलं आहे आणि आंब्याच्या सीझनमध्ये आपल्या चॅनलवर आंब्याची रेसिपी तर झालीच पाहिजे ना, म्हणून मी बनवलेला आहे आज आंब्याचा शिरा. एकदम भन्नाट आणि अप्रतिम चवीचा हा आंब्याचा शिरा तुम्ही एकदा बनवून बघा आणि मला कमेंट्स करून नक्की कळवा. चला तर मग आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. चला, मस्त असा हा आंब्याचा शिरा एकदम अप्रतिम आणि भन्नाट चवीचा कसा तयार करायचा याची रेसिपी तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर मग इथे मी आंब्याचा शिरा बनवण्यासाठी अगोदर आपण सर्व साहित्य बघून घेऊया. त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे. तर मी इथे घेतलेला आहे 1 वाटी रवा, त्याच वाटीने 1 वाटी आंब्याचा रस, पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे ड्रायफ्रूट घेऊ शकताय. आणि इथे आपल्याला साजूक तूप किंवा मग घी हे घ्यायचं आहे. आणि इथे मी आंब्याचा रस जो तयार केलेला आहे त्यामध्येच अगोदरच थोडीशी साखर टाकलेली आहे आणि इलायची आणि जायफळसुद्धा टाकून घेतलेला आहे. तर मी इथे कढई गरम करत ठेवलेली, गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे घी टाकायचं आहे. साधारण मी ते 4-5 चमचे घी टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला जो रवा ठेवून ठेवलेला होता तो टाकायचा आहे आणि चांगला गोल्डन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही इथे घीसुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. तर मग इथं बघू शकताय तुम्ही साधारण 5-7 सेकंद झाली असतील, चांगला आपला रव्याला गोल्डन रंग आलेला आहे. आता आपण त्यामध्ये टाकूया दूध. इथे मी दूध चांगलं कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतलेला होता त्याच वाटीने आपल्याला इथे दूध घ्यायचं आहे. 2 वाट्या दूध घ्यायचं आहे. अगोदर 1 वाटी टाकून घ्यायची दूध आणि परतून घ्यायचं आहे हे रव्याला. 1 वाटी दूध टाकल्याच्या नंतर त्यानंतर पुन्हा एकदा 1 वाटी दूध टाकायचं आणि पुन्हा एकदा चांगलं असं परतून घेऊन आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून ठेवायचं आहे. जास्त वेळ आपल्याला हे झाकण ठेवून ठेवायचं नाहीये. गॅस मीडियम करायचा किंवा मग लो केला तरीसुद्धा जमू शकते. आणि त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला 1-1.5 मिनिटासाठी आपल्याला हे झाकण ठेवून ठेवायचं आहे. तर मग तुम्ही इथे बघू शकताय मी इथे झाकण ठेवलेलं आहे. आता 1-1.5 मिनिटं झालेलं आहे. आता आपण झाकण काढून बघूया की आपला शिरा किंवा मग तो रवा होता तो फुललेला आहे की नाही. ते एकदम लो फ्लेम करायचा आहे, अजिबात ही फास्ट किंवा मीडियम फ्लेम करू नका, नाहीतर रवा करपून जाईल. मस्त असा आपला हा रवा फुलून तयार झालेला आहे. तरीसुद्धा आपला हा शिरा बनलेला नाहीये. त्यासाठी आपण यामध्ये टाकणार आहोत जी आपण साखर काढून ठेवलेली होती ती टाकायची आहे, पाऊण वाटी साखर. आणि जो आंब्याचा रस काढून ठेवलेला होता तो टाकायचा आहे. मी पुन्हा एकदा सांगते, जो मी आंब्याचा रस बनवलेला आहे त्यामध्ये मी अगोदरच इलायची आणि जायफळ टाकून घेतलेला आहे. त्यामुळे तुम्ही जर नुसता आंब्याचा रस काढत असाल किंवा मग तयार केलेला असाल तर तुम्ही या स्टेजलाच इलायची आणि जायफळ टाकून ह्या सर्व साहित्याला चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. ज्या रव्याच्या गुठल्या झालेल्या आहेत त्यासुद्धा आपल्याला फोडून घ्यायचं आहे आणि चांगलं आपल्याला हे सर्व मिश्रण आहे रव्याचं शिऱ्याचं ते चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून ठेवायचं आहे, ते सुद्धा जास्त वेळ ठेवून ठेवायचं नाही आहे. साधारण 2-3 मिनटंच आपल्याला झाकण ठेवून ठेवायचं आहे. ही रेसिपी पटकन आणि झटपट अशी 7-8 मिनटामध्ये तयार होते. तर मग तुम्ही ही एकदा नक्की ट्राय करा. त्याच्यावरती आपण टाकणार आहोत जे ड्रायफ्रूट ठेवलेले होते ते सुद्धा टाकून घेणार आहोत. ड्रायफ्रूटसुद्धा ऑप्शनल आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी याच्यावरती झाकण ठेवलेलं आणि 2-3 मिनटानंतर आपण बघूया आता शिरा व्यवस्थित झालेला आहे की नाही, मस्त असा हा रवा फुललेला आहे की नाही. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय मस्त आपला हा रवा फुललेला आहे आणि अजिबात ही गुठल्या वगैरे झालेला नाही, एकदम दाणेदार आणि मऊसूत असा आपला हा आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. तरीसुद्धा आपल्याला हे लो फ्लेम करायचं आहे आणि त्यानंतर जो आपला हा शिरा आहे त्याला चांगला असं 3-4 सेकंद परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यावरती थोडंसं वरून अजून तूप टाकायचं आहे. तूप टाकणे हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकताय. तूप टाकूनसुद्धा चांगला असं आपल्याला हे मिक्स करायचं आहे, एकजीव करून घ्यायचा आहे या शिऱ्याला आणि तुपाला. त्यानंतर आपण थोडीशी या शिऱ्याला गार्निशिंग करून घेऊया, म्हणजे तुम्हाला बघायलासुद्धा चांगलं वाटेल आणि खायलासुद्धा चांगलं वाटेल. चला तर मग मी इथे गार्निशिंग करण्यासाठी एक वाटी घेतलेली आहे आणि एका काजूचे 2 काप करून घेतलेला आहे. ती वाटीमध्ये ठेवायचे ते काजू आणि त्यानंतर आपण जो शिरा बनवलेला आहे तो टाकायचा आहे त्या वाटीमध्ये आणि हलक्या हाताने दाबून घ्यायचा आहे, प्रेस करून घ्यायचा आहे. आणि ज्या आपण प्लेटमध्ये काढणार आहोत हा शिरा त्यामध्ये आपल्याला ही वाटी पलटी करायची आहे. अलगद असा शिरा निघून तयार आहे. तर मग बघू शकताय मस्त असा मऊसूत दाणेदार असा आंब्याचा शिरा किंवा आमरसचा शिरा तयार झालेला आहे. चला तर मग या खायला तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि या रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी नक्की बनवून बघा आणि कमेंट्स करून नक्की कळवा. चला तर मग एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.